रामफळात झाड सोन्याच कुलूप चांदीच किल्ली उघडा खोली खोलीत काय सायंद्राचा भात.
वर्षाचं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे आणि रुक्मिणीला वाण द्यायचं होतं, त्यानिमित्ताने एकादशी पण आली.
आवडी कृपाळू तातडी उठावे.
नमस्कार, मी नांदेडहून आलेली आहे, महाराष्ट्रातून.
हम्म.
आज आमचा महिलांचा खूप महत्वाचा आणि
हम्म.
बद्रीनारायणाला आली, हिम्मत बांधली, बापूजी गुरु केला. सखुबाई म्हणते चला चला, गाडी आला, उशीर झाला, गाडी आली.
नमस्कार, मी कल्याण बोले, तुम्ही पाहत आहे KL मराठी News. आज आपण पंढरपूरमध्ये आज प्रत्यक्ष विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आहे. आज जर माझ्या पाठीमागे जर तुम्ही बघितलं तर आज लाखो भाविकांची गर्दी आहे. आज संक्रांत आहे. आज विठ्ठल मंदिरामध्ये आपण रुक्मिणी मातेच्या आज गाभाऱ्यामध्ये आहे. आज तुम्ही आलोट गर्दी या महिलांची आपण बघतो या ठिकाणी. आपण आता सध्या मंदिरामध्ये आहे. आपल्यासोबत काही भाविक आहेत, आपण त्यांच्या संगच बोलणार आहे. आज संक्रांत आहे, काय आज तुम्ही विठ्ठल रुक्मिणी मातेकडे काय मागणं केलं? बोला तुम्ही, तुम्ही बोला.
आज आम्ही आमच्या सौभाग्याचे कुंकू आमच्या जन्माला जावं म्हणून मागणी केली सर.
हा, कुठून आला तुम्ही?
औशावरून आला, औशावरून गहिनीनाथ महाराज आहेत ना औशाकर, त्यांच्या गावावरून आला.
लातूर. हा आला.
हो.
सुवासनीचं ले वाण देऊन एक
तिकडे बघ. हम्म.
एकमेकी सुवासनीचं लेणं आहे, वाण देऊन हे विठ्ठल रुक्मिणीला दर्शन घेऊन आपण असं असं करतो.
हम्म. हम्म. आज जर बघितलं तर आज संक्रांत संक्रांतीचा सण आज महिला गावांकडे साजरा करतात, पण आज तुम्ही अगदी पंढरपूरमध्ये रुक्मिणी माते कसे आलाय, काय
महत्व आहे.
हो
हा, रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणीचं हे सौभाग्याचं लेणं महत्व आहे म्हणून इथं येते बायका असं.
काकू, तुम्ही कुठून आला?
औशातूनच आले, लातूरहूनच.
औसा लातूर. काय सांगचाल तुम्ही आज पांडुरंगाच्या मंदिरामध्ये आहे, काय वाटते, काय भावना आहे त्या?
भावना सुवासनीसाठी आहे म्हणून आले इथं आम्ही, मागणी मागण्यासाठी पांडुरंगाचं दर्शन घ्यावं, रुक्मिणीचं दर्शन.
हो, वारीला येतो का?
हो, येतो वारीला.
बर बर. अजूनही आपल्यासोबत काय भाविक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहे, त्यांना विचारणार आहे आपण कुठून आला, आजचा दिवस काय आहे, काय सांगताल. काकू जर आमच्या संग बोला दोन मिनिटं. Yes. तुम्ही विठ्ठल रुक्मिणी मातेला ओसण्यासाठी आलाय, काय सांगचाल, काय प्रतिक्रिया आहे तुमच्या?
भरपूर गर्दी, दर्शन बाहेरनं झालं पण चांगलं झालं, छान वाटते देवळात आल्यानंतर.
हम्म. हम्म.
पारंपरिक सण आहे हा, त्याच्यामुळे छानच वाटलं.
हम्म, हम्म. तुम्ही कुठून आला?
आम्ही इथलेच आहे पंढरपुरात.
पंढरपूर मधून.
हा,
आज जर इथे एवढी गर्दी बघितली तर आज विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरामध्ये एवढ्या बायका कशासाठी येतात, काय याच्या मागचं कारण आहे?
ओवसण्यासाठी ना हळदी कुंकाचा मान आहे, रुक्मिणीला ओवसायला येतात, पांडुरंगाचं बाहेरनच दर्शन घेतात, पण रुक्मिणी मातेला ओवसून जातात.
हो हो सुंदर.
हा.
तुम्हाला काय वाटते काकू?
आम्ही लातूरून आलेल्या, आम्ही विठ्ठल रुक्माई मंदिरमध्ये ओसण्यासाठी आलेला, पण एवढी काय सोय नाही झाली आमची.
हा, मंदिरामध्ये.
मंदिरामध्ये आम्हाला ओवसायला जायची अजून नाही झाली आमची सोय, पण अपेक्षा.
होय. आता सध्या आता सध्या खूप गर्दी आहे. आता तुम्ही सध्या मंदिराच्या गाभाऱ्यात आहे, तुम्हाला आता ते संधी मिळणार आहे,
संधी मिळाली संधी मिळाली तर अति अतिशय आनंद होणार आहे.
हम्म.
पण देवाला हात जोडून विनंती आहे की माझं दर्शन व्हावं अशी इच्छा, अपेक्षा हीच माझी.
ठीक. तुम्ही कुठून आला हो, काय सांगता?
हा, नमस्कार, मी नांदेडहून आलेली आहे, महाराष्ट्रातून.
हम्म.
आज आमचा महिलांचा खूप महत्वाचा आणि सण आहे मकर संक्रांती.
हम्म.
आणि असं म्हणतात की रुक्मिणीला वाण देण्यासाठी खास आम्ही नांदेडहून इथं आलेलो आहोत. आम्ही सगळ्या मैत्रिणी इथं आलेलो आहोत.
हम्म, हम्म.
आणि ते महत्व पण आहे विठ्ठलाचं. आज एकादशी आहे विशेष म्हणजे, त्या निमित्ताने आम्ही तिकडून आलेलो आहोत.
हा, हा. तुम्ही किती वर्ष झाला पंढरपूरला रुक्मिणी मातेला संक्रांतीला येत आहे?
आता आम्ही वारी केलेली आहे, आता आता वारी झालेली आहे ते.
हम्म. हम्म.
हा पहिलंच वर्ष आहे आमचं, आम्ही वारीला इथं आलेलो दर्शनाला.
हम्म. काय वाटतंय तुम्हाला?
आनंद होतो की खूप वर्षाचं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे आणि रुक्मिणीला वाण द्यायचं होतं, त्यानिमित्ताने एकादशी पण आलेली आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटत आहे.
हा. आता तुम्ही मंदिर परिसरामध्ये आहे, आज तुम्ही मातेकडे काय मागितले आज दर्शन?
मातेला एकच मागायचं की आयुष्यभरासाठी जो न- वर दिलेला आहे तो अखंड सौभाग्यवतीचा असावं, मुलांचं शिक्षण वगैरे त्याच्यासाठी पण एक मागत आहे बस.
काय सांगचाल तुम्ही आज?
मी खूप आनंदी आहे.
ठीक आहे. आजी, तुम्ही काय करताय?
इड पुसतोय.
इकडे कशासाठी असते ती?
सक्रातीच.
आज तुम्ही विठ्ठल मंदिरापाशी आहे, काय सांगचाल, कुठून आला हो तुम्ही?
आम्ही वाळखिंडीवर.
वाळेखिंडीवरून. आज जर बघितलं तर प्रत्येक लोक आपापल्या गावामध्ये संक्रांत करतात, आज तुम्ही पंढरपूरमध्ये काय सांगचाल?
का आम्ही देवाला गेलो विठ्ठल रखमायला.
होय, काय वाटलं तुम्हाला?
आपल्या जीवाला जरा समाधानी, दुसरं का.
होय, तुम्हाला काय वाटलं मावशी?
आमच्या जीवाला समाधानी वाटली, काय नाही वाटलं.
तुम्ही कुठून आला?
वाळेखिंडीवरून आलो.
वाळेखिंडीवरून. जर बघितलं तर हा महिलांचा सण आहे. अगदी उत्साहात ही पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिरापाशी अगदी महिला आपलं सुवासनीचं लेणं म्हणून आज व्यवसायाचा कार्यक्रम साजरा करतात. आपण अजून बऱ्याच काही महिला आहेत त्यांच्याशी.
काय आम्ही वाळेखिंडीतून आलोय, आम्हाला आवड म्हणून आम्ही पंढरपूरला आलोय रुक्मिणी मातेला ओवसायसाठी. हा, देवाच्या
काय रुक्मिणी मातेबद्दल एखादं काय गाणं वगैरे काय येते का म्हणायला?
काय येत नाही हो.
येत नाही का? बर, कुठून आला, काय सांगता?
आम्ही वडगावून आलो.
वडगाव, जिल्हा बीड.
बीड.
आला आज विठ्ठल रुक्मिणीच्या तुम्ही व्यवसायाला आला, काय सांगचाल त्याबद्दल?
आम्हाला एकदम अद्भुत आनंद झाला आणि आम्ही पहिल्यांदाच आलो ना, आम्हाला नवीन नवीन अनुभव इथं पाहायला भेटले आणि आम्हाला एकदम खूपच आनंद झाला इथं आल्याबद्दल.
हा.
हो, पांडुरंगाचं दर्शन घेतलं ना, आज एकादशी आहे आणि संक्रांत पण आहे, त्यामुळे आम्हाला एकदमच वेगळाच काहीतरी म्हणजे वेगळाच अनुभव रूप पाहायला भेटलं पांडुरंगाचं.
आज एका- एकादशी आहे, हा. काय सांगचाल आजी तुम्ही? आज संक्रांत आहे.
हा, मग एकदम आज पहिल्यांदाच आल्यामुळं शिरूर तालुक्यातून, जिल्हा बीड, त्याच्यामुळं एकदमच मला खूप आनंद झाला.
हा, हा. झालं का दर्शन तुमचं?
एकदम व्यवस्थित झालं.
काय मागितलं रुक्मिणी मातेला?
काय नाही मागितलं, सौभाग्याचं मागितलं.
होय, आज या सणाबद्दल तुम्ही काय सांगचाल?
मकर संक्रांत सण हा सौभाग्यवतीचा आहे ना, आणि सौभाग्यवतीचा असल्यामुळं हे इथं येऊन मला खूपच आनंद झाला आणि प्रत्येक वर्षी इथं यायलाच पाहिजे, कारण रुक्मिणी मातेला वाण दिलं ना, तो आनंद मला खूपच झाला.
या आजी कुठून आला तुम्ही?
आम्ही.
चिखली तालुका.
चिखली तालुका.
हा हा.
झालं का दर्शन?
हो, दर्शन झालं.
आज संक्रांत आहे, काय वाटते तुम्हाला? रुक्मिणी मातेला तुमचं दर्शन झालंय.
आ- तीळ गुळ, तिळाचे लाडू, हा, असं वाटतं आम्ही.
हा हा. काय तुम्हाला काय रुक्मिणी बद्दल काय एखादं गीत वगैरे काय सादर करता येईल का?
नाही, उखाणा घेतला जातो.
हा, घ्या ना एक उखाणा.
हा, बर.
हा, असू दे, घ्या घ्या.
ताडफाड रामफळात झाड, सोन्यात कुलूप, चांदीच किल्ली, उघडा खोली, खोलीत काय साडी भात भातार काय तूप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा राहाल तिरुपती वाडा बसाल टायमाची गोडा, चालण्यात जो कमरल गोपी चाल टासून मला आला हसू हसते गालात रू उभी रोंग मला तो मला कोणता आकंचा माल धक्कांची वस्ती टिकल्यावर लुगडं नेसती, रुई फुले साडी कुई फुले काठ पिढ्यावर बसले देऊळघाट देऊळघाटचा अडकीता धान्य सुपारी खरीद केली औरंगाबादची औरंगाबादची वाटी पुण्याला परत दाटी पुण्याची खारीक मे करलं कायदा बारीक गाड्या झाल्या चकनाचूर दोही नदीच्या मधात बाळापूर बाळापूर पेटा शेगाव पाण्यात लोटा कमानी दरुजा त्याच्यावर बसला बगळा रामेश्वर पाटलाच नाव गेलं इळ गेला सगळा.
वाजवा टाळ्या वाजवा. एक नंबर, एक नंबर. आता जुनी लोक आहे ती. मावशी, कुठून आला हो तुम्ही?
आम्ही चिखली तालुका, बुलढाणा, बुलढाणा जिल्हा.
चिखली, बुलढाणा जिल्ह्यातून.
हो हो हो, दर्शन झालं.
झालं का दर्शन? हा, आज संक्रांत आहे, तिळगुळ घ्या, गोड बोला.
हो,
काय आज तुम्ही हम्म, रुक्मिणी मातेकडे काय मागितलंय?
आज आम्ही आयुष्यभर असं आम्हाला आनंदी आनंद राव असे मागितले.
हा, किती दिवसापासून येतो तुम्ही?
आम्ही आता दुसरं वर्ष, दुसरं वर्ष
दुसरं वर्ष आहे. काय गेल्या वर्षी आणि ह्या वर्षामध्ये पंढरपूरमध्ये काय बदल वाटतोय का?
या वर्षी आनंद वाटला.
आनंद आहे, आनंद आहे.
हो हो, आनंद वाटला या वर्षी.
काय एखादा उखाणा, काय नाव का घेताय का तुम्ही?
हो हो,
घ्या ना मग, आज तुमचा सुवासनीचा सण आहे.
बर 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 बर
हा म्हणा बोबो, मी धरतो, तुम्ही घ्या.
बर बर.
हा,
वर्षा वर्षीत लग्न लागलं, जामगावात नांदली, बद्रीनारायणा झाली, हिंमत बांधली, बापूजी गुरु केला. सखुबाई म्हणते चला चला, गाडी आला, उशीर झाला, गाडी आली जामगावात. आईच्या पडते पाया, मारुतीले जोडे हात, मारुतीले जोडे हात, गाडी गेली माहुरात, माहुरात जजेश्वरी, माहुरात दत्तात्रय अनुसया मातोश्री, उंकेश्वरावर गरम पाणी, रामटेकवर हनुमान धारा, हनुमान धारावर मारुती. परेगाला गेली होती, परेगाची आंघोळ झाली, गाडी ऋषिकेशवर गेली, ऋषिकेशची आंघोळ झाली, गाडी गौरी कुंडावर गेली, गौरी कुंडावर एजंट एजंट धांदल झाली, सोनं मोडून गाडी केली, गौरी कुंडावर फराळ नाही केला, केदारनाथाला चला चला, रामवाड्यावर मुक्काम केला, बर्फाचे ढिगर झाले, कोणी म्हणे मागे चला, कोणी म्हणे पुढे चला. केदारनाथा दर्शन झाले, उतरून आले खाली, गाडी बद्रीनारायण आली, बद्रीनारायण दर्शन झाले, गाडी गेली काशीत, काशीत मनकर्णा घाटाची आंघोळ केली, काशी विश्वनाथ दर्शन घेतले, मन काशी विश्वनाथा जोडे हात, पंचतत्वाचे लावात, व्यास काशीत जावे तो मनात, व्यास काशीत मठ पाहिले, जाऊन मथुरेत राहिले, मथुरेत वसुदेव देवकी नंदाचा वाडा, आग्र्याचे तिकीट काढा, उज्जैनचा रस्ता काढा, उज्जैनात राजा विक्रम. आता झाले चारी धाम, चारी धाम असतील तर डोळ्यान पाहिले. शेषराव पाटील म्हणतात पार्वती म्यातुल चारी धाम धावले.
वा, क्या बात आहे. किती मोठं नाव घेतले आजीने. तर तुम्ही एक विठ्ठलाचं किंवा रुक्मिणी मातेचं एक गाणं गावा.
बर.
हा, आणि समजाने जरा पाठीमाग प्रतिसाद द्या.
हा हा, म्हणलं का?
हा हा, कॅमेरा समजेकडे मंगेश जाऊ दे.
आल्यानो संसारा झारे पंढरपुरा, आल्यानो संसारा झारे पंढरपुरा, दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाय उभा भेटीची आवडी, वाट पाय उभा भेटीची आवडी, वाट कृपाळू तातडी उता वेळ, कृपाळू तातडी उता वेळ, वाट पाय उभा भेटीची आवडी, वाट पाय उभा भेटीची आवडी. मागला पर्यार पुढ नाही शिन, मागला पर्यार पुढ नाही शिन, झाले दर्शन एक वेळा, ले दर्शन एक वेळा, वाट पाय उभा भेटीची आवडी, वाट पाय उभा भेटीची आवडी, वाट पाय उभा भेटीची आवडी, वाट पाय उभा भेटीची आवडी. तुका म्हणे नीती आणि काचाती, तुका म्हणे नीती आणि काचाती, बैसला तो चित्ती निवडेना, बैसला तो चित्ती निवडेना, वाट पाय उभा भेटीची आवडी, वाट पाय उभा भेटीची आवडी, वाट पाय उभा भेटीची आवडी.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, नाथ महाराज की जय.